समाज व इतर काही असले तर ते एकतीस, अशा प्रकारे आम्ही एक्क्याऐंशी मतदारसंघाची आम्ही विभागणी केलेली आहे. त्यामध्ये आज आजच्या याला आम्ही पहिल्या ह्याच्यामध्ये आम्ही एकवीस प्रत्येकी सात सात सीटाप्रमाणे सात पैकी एकवीस सीटा आज आम्ही पहिल्यांदा डिक्लेअर करतोय आणि उद्या परवा दोन उद्या बसून सोमवारी राहिलेली सर्व उमेदवारी आम्ही फायनल करतोय. सगळ्यांची जवळजवळ नावं फायनल केलेली आहेत. कोणत्याही प्रकारचे एकमेकांमध्ये अडचण नाही आहे आणि प्रामाणिक कार्यकर्ता, एकनिष्ठ कार्यकर्ता प्रत्येक पक्षामध्ये आहेत, त्यांना आम्ही उमेदवारी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. कुठल्याही प्रकारे ह्या माध्यमातून आर्थिक व्यवहार न करता लोकांच्या पुढे जाणार आहे. जनतेला ते पाहिजे आहे. जनता ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये जे चाललेलं आहे आर्थिक याचं ते कुठं बंधन करण्याचं काम आम्ही ह्या माध्यमातून करणार आहे. त्यासाठी तुम्ही सर्व मीडियानी आमच्या पाठीशी आहातच, तर ह्या इलेक्शन आपण तुम्ही सर्व आमच्या पाठीशी राहावं ही विनंती करतो.
दोन दिवसापासून
काही पत्रकारांना काही हा
हा,
दोन दिवसापासून चर्चा तुम्ही अल्टिमेटम दिलं होतं, त्या दरम्यान काही चर्चा झाली होती का? सतेज पाटलांचा काय फोन आला होता का आणि थांबवण्यासाठी तुमच्याकडे काय प्रयत्न झाले?
आमच्याकडनं प्रयत्न झाला. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे महाविकास आघाडीचे खासदार आहेत, त्यासाठी आमची प्रामाणिकपणे त्यांच्याकडे जाऊन भेट घेतली. आम्ही आम्ही त्यांना विनंती केली किंवा असं असं व्हायला लागलेलं आहे आणि ह्या ज्यावेळी आमच्याकडनं ज्या पद्धतीने रिस्पॉन्स आला तो रिस्पॉन्स आम्ही त्यांच्या पुढे कथित केल्यानंतर त्यांनी त्या आमच्या समोरच त्यांना फोन करून बंटी साहेबांना सांगितलं की संध्याकाळी मला तुम्ही भेटा, या व्ही व्ही पाटील वगैरे सगळेजण आलेले आहेत आणि त्यासाठी माध्यमातून तुम्ही बोला. त्यामुळे वंचित असतील किंवा याचे सगळीजण आप असतील, सगळ्यांच्या बाबतीतला विधी मी तिथं रिपोर्ट केला होता. त्यावेळी महाराजांनी संध्याकाळी त्यांना बोलून चर्चा केली, परंतु ज्या पद्धतीने त्यांच्या बाबतीत चर्चा केली ते महाराजांना सुद्धा आवडलं गेलं नाही. ज्या पद्धतीने कार्यकर्त्याला बाजूला ठेवून इतर काही वातावरण जे मगाशी आप म्हणले बोलले त्यामुळे त्यांना आर्थिक त्यांची ताकद नाही आहे, आर्थिक आहे, म्हणजे जे कधी महावि महायुती आघाडी करते तोच प्रकार कधी महाविकास आघाडीमध्ये व्हायला लागला तर कुठेतरी थांबायला पाहिजे हे महाराजांना पण लक्षात आलं आणि महाराजांनी सांगितलं तुम्ही तुमच्या पद्धतीने जावा, मी त्यांना सांगितलेलं आहे, पण त्यांच्याकडे कुठेही रिस्पॉन्स मला दिसत नाही, तुम्ही गो हेड म्हणून आम्हाला त्यांनी सांगितलं.
सतेज पाटलांनी महाराजांचं म्हणणं ऐकलं नाही असं.
हा त्यातलाच प्रकार आहे. सतीश पाटलांनी पूर्णपणे कुणाचंही ऐकलेलं नाही. मी जंगल ते पूर्व असं कोल्हापूर करायचा प्रकार जो केलेला आहे तोच प्रकार आता आमचा या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये केला जातो आणि त्याचं काय उत्तर मिळणार आहे, त्याचं काय कोल्हापूरवाले रिझल्ट देणार आहेत, त्यांना अनुभव असून सुद्धा त्यांनी त्या प्रकारे निर्णय घेतला.
आता तुम्ही याच्यामध्ये तुम्ही वेगळी आघाडी केली, ही कायमची स्वप्न राहणार आहे, पण तुम्ही इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे घटक पण आहेत.
नाही नाही, आता मी तेच सांगितलं की कोल्हापूरला जिल्हा परिषद जी आहे, जिल्हा परिषद आता त्वरित येणार आहे, त्यासाठी तो आम्ही तिघ जण एकत्र राहणार आहोत. तर ज्या पद्धतीने इथं कोल्हापूर महापालिका आणि इतर काही महापालिकेबाबतीत केलेलं आहे तेच प्रकार होण्याचा प्रकार दिसतोय. त्यामुळे आम्ही त्यांच्यात परत इंडिया आघाडीमध्ये जाण्याचा विचारच येत नाही. आम्ही विचार इंडिया आघाडीचा आमचा आहे, नो डाऊट, त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही. परंतु काँग्रेस हा इंडिया आघाडीबरोबर नव्हता, मी म्हणेल ते पूर्व अशा पद्धतीचं त्यांचं ॲटिट्यूड आहे, ते आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, आमच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना मान्य नाही.
शेवटचा किती जागेचा प्रस्ताव तुम्ही दिला होता, शाहू महाराजांनी किती जागांसाठी त्यांच्याशी बोलणी झाली?
शेवटच्या आम्ही चौदा नऊ अकरावरती आलो होतो, अकरावरती आम्ही आलो होतो, अकरापर्यंत त्यांना महाराजांना आणि महाराजांना प्रत्येक नाव सांग दाखवून दिलं होतं, हे कार्यकर्ता आहे की नाही सांगा, हे कार्यकर्ता आहे की नाही सांगा, हे पूर्णपणे दाखवून दिलं होतं आम्ही.
साहेब, राजर्षी शाहू आघाडी ही यड्रावकरांच्या नावाने रजिस्टर आहे, त्यांच्या त्यांच्यासोबत काही चर्चा झाली का या संदर्भात?
आम्ही ही एक ही रजिस्टर आघाडी केलेली नाही आहे.
नाही नाही,
आम्हाला शाहूराजांची अस्मिता, कोल्हापूरची अस्मिता माहित आहे.
नाही, पण त्यांच्या नावानं
एक
नाही, ह्याला काय काय संबंध
राजर्षी शाहू आघाडी ही यड्रावकरांच्या नावाने रजिस्टर आहे, त्यांचा पक्ष
आम्ही ऐका की आम्ही पक्षातर्फे लढणार आहे.
आम्ही पक्षातर्फे लढणार आहे, आम्ही पक्षाच्या चिन्हावर लढणार आहे आम्ही.
या राजर्षी शाहू हा ते चिन्हावर येणार नाही आहे, चिन्हावर येणार नाही.
ती चिन्ह मिन्न काय नाही, आम्ही आमचे आम्ही चिन्ह
आमचं पक्षाचं
नाव आहे,
वापरणार आहोत.
चिन्ह आहे,
नाव आहे,
तर आम्ही एकत्र ज्या विचारानं आलोय, ज्या विचाराचं एक
ते विचाराचं नाव आहे.
विचार शाहू महाराजांचा आहे,
आम्ही आमचं हे दिलेलं आहे, आम्ही काय त्या शाहू आघाडीचं वेगळं हे मागणार नाही.
रजिस्टर आम्ही ती रजिस्टर आम्ही इथं करणार नाही किंवा ती रजिस्टर आम्ही लढणार नाही. आम्ही आमच्या स्वतंत्र पक्षाच्या चिन्हावरच लढणार आहोत.
फक्त त्याचा संयुक्तिक नाव आहे.
फक्त या विचाराचं प्रतीक असावं म्हणून ते नाव ठेवलं
आणि त्याचा फायदा
आपल्या आपल्या पक्षाला.
ते करण्यामध्ये काय फायदा आहे ते आपण सर्वांना माहित आहे. रजिस्टर करून करण्यामध्ये ते आलेले निवडून आलेले लोक आपल्या ताब्यात राहावी यासाठी केलेला तो एक प्रकार आहे.
संदीपजी, तुम्ही कालच्या प्रेसला आणि आता सुद्धा म्हटला एक कोटी रुपये असेल तरच पुढे या, पन्नास लाख रुपये असतील तरच पुढे या.
पन्नास पन्नास
तर अशी अवहेलना कार्यकर्त्यांची तुमची कुठल्या पक्षाने केली, कुठल्या नेत्यांनी केली आणि कुठल्या काय म्हणतो इंटरव्ह्यूला केली ते जरा खुलासा करा.
नाही, मला खास करून सांगायचं आहे की कुठल्याही एका पक्षाकडे आता तुम्ही बोर्ड दाखवू नका. असा एक पक्ष दाखवा इथं बसलेले पैकी सोडून.
नाही, तो नाही प्रश्न माझा.
एक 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 ऐका,
तुम्ही ज्या अर्थी काल प्रेसला बोलला आणि आता सुद्धा आल्याला बोलला, तर हे कोणी बोललं, कुठल्या पक्षाच्या इंटरव्ह्यूला बोललं ते जरा जाहीर करू.
तेच तुम्हाला सांगतो. नाही, ऐका ना,
हा, जर ते
स्पेसिफिक प्रश्न आहे,
याच्यात
जर तसं जर कुठल्या पक्षाकडून होत असेल पैशाची पैशाची मागणी आणि तसा स्ट्रॉंग उमेदवार स्ट्रॉंग उमेदवार असेल तरच आपल्याला उमेदवारी मिळेल असं जरी कोण म्हणत
स्पेसिफिक प्रश्न आहे, ही गंभीर आहे, गंभीर आहे, गंभीर आहे,
हे पर्टि ऐका ना, पर्टिक्युलर हा एका पक्षाचा प्रश्न नाही, पर्टिक्युलर सगळ्या पक्षांमध्ये आहे.
असेल तर ते कोण होतं?
तरी कुठले कुठले
हे तुम्ही जर पेपर पत्रकार बंधूंच्या बरोबर चर्चा करा, तुम्ही स्वतः पत्रकार आहात, या दोन चार दिवसातले पेपर वाचून काढा तुम्ही, त्याच्यामध्ये लक्ष्मी दर्शन असेल तरच तुम्हाला उमेदवारी देण्यात येईल. अशा पद्धतीची भूमिका बहुतांश सगळ्याच सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी घेतलेली आहे. म्हणजे पैसे असतील तर उमेदवार, सक्षम असतील तर उमेदवारी, ही भूमिका सगळ्यांनी टेकली. याच्या विरोधात आपण कार्यकर्ता पॅटर्न काढायचा प्रयत्न करतोय आणि तो यशस्वी झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. मला ठामपणे सांगायचं आहे, छातीठोकपणे सांगायचं आहे, सर्वच पक्षांची, ज्या पक्षांची वर्षानुवर्षे सत्ता होती, ज्या पक्षांची सध्या सत्ता आहे, अशा सर्व पक्षांची ही भूमिका आहे की कार्यकर्त्याकडे पन्नास लाख असतील, सत्तर लाख असतील तरच त्यांना या उमेदवाराला या निवडणुकीला सामोरं जावं, अन्यथा कार्यकर्ता म्हणूनच त्यांनी काम करावं. ही सगळ्या पक्षांची भूमिका आहे. एका एकाच पक्षाला आपल्याला दोष ठेवता येणार नाही, एका पक्षावर आपल्याला बोट ठेवता येणार नाही. सत्ताधारी आणि विरोधातले बऱ्यापैकी सगळे पक्ष अशा पद्धतीची भूमिका घेतात. सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विचार करणारा जर कोल्हापुरातला पक्ष कुठला असेल तर वंचित, त्याचबरोबर शरदचंद्र पवार पक्ष, आम आदमी पार्टी आणि या तिघांची मिळून ही जी काय आघाडी झालेली आहे ही फक्त आणि फक्त कार्यकर्त्यांचा स्वाभिमान जपण्यासाठीची आघाडी आहे. या सत्ताधारी मुजोरांना उत्तर देण्यासाठीची आघाडी आहे, कार्यकर्ता पॅटर्न राबवण्यासाठीची ही आघाडी आहे. की मला तळमळीची विनंती तुमच्या माध्यमातून मतदारांपर्यंत आणि नवीन उमेदवारांपर्यंत पोहोचवायची.
तिन्ही पक्षाच्या प्रमुखांना हा प्रश्न आहे की आता आघाडी जाहीर झाली, तुमच्या पक्षाचे प्रमुख जे आहेत आंबेडकर साहेब आहेत, केजरीवाल साहेब आहेत आणि पवार साहेब आहेत, हे तिन्ही नेते या रणधुमाळीमध्ये प्रचार सभा घेणार आहेत का?
ही काय काय नऊ अकरा
किंवा त्यांचं कसं नियोजन
आमचा प्रयत्न, आमच्या प्रत्येकाचा प्रयत्न चालू आहे की आपल्या प्रत्येक आमच्या पक्षातल्या प्रत्येक समन्वयाचा प्रयत्न चालू आहे की आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख माननीय अरविंद केजरीवाल साहेब, शरदचंद्र पवार सर, जयंत पाटील साहेब, त्याचबरोबर बाळासाहेबजी असतील, आंबेडकर साहेब असतील, या सगळ्यांनी कोल्हापूरमध्ये येऊन स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवावा, त्यांची ताकद वाढवी वाढवावी अशा पद्धतीची विनंती आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींना केलेली आहे.
तिसरे तिघा जणांची आघाडी खरं तर झालेली आहे. यामध्ये दोन दिवसांपूर्वी जनस्वराज्य शक्ती पक्षाचा देखील त्या ठिकाणी होता. त्यांना सोबत घेण्यासंदर्भात काही निर्णय तुमचा झाला होता का, का त्यांच्याशी चर्चा देखील काय झाली होती?
माझी सावकारांच्या बरोबर पूर्ण चर्चा झाली होती. त्यावेळी जयंत पाटील साहेब होते एअरपोर्टवर, आम्ही दोघं तिघं होतो. त्यामुळे त्यांनी सकारात्मक पॉझिटिव्ह दिलं होतं. माझ्या आज इंटरव्ह्यू आहेत, मी आज माझा इंटरव्ह्यू घेत आहे आणि तुमचं काय होते बघा आणि त्यानंतर आपण याच्यावरती बसूया. म्हणून आम्ही कालचा दिवस, आजचा दुपारपर्यंतचा दिवस हे की नाही त्यांच्या ह्याच्यासाठी आम्ही थांबलो. आणि ज्यावेळी लक्षात आलं की आपला आता कुठेतरी थांबायला पाहिजे म्हणून आम्ही सकाळी बारा वाजता बसलो होतो, ते सहा वाजे म्हणजे पाच वाजेपर्यंत ह्या गोष्टीची चर्चा करत आम्ही बसलो होतो. निर्णय फायनल आहे तर पाच वाजेपर्यंत त्यांचा कुठलाही निरोप आला नाही. त्यांच्या असिस्टंटना पण आम्ही कॉन्टॅक्ट केला, ते पण म्हणजे मी आता सावकारांची चर्चा करून आम्ही तुम्हाला कळवतो.
त्यांचा नंतर परत फोन आला, याच्यावरून आम्ही आला नाही, याच्यावरून ओळखलं की बा आपण आता आपण पुढे जायला पाहिजे, कुठे तर थांबायला थांबणं हे आता अडचण होईल म्हणून आज त्वरित लगेच एक तासापूर्वी आपल्याला बोलवलं आणि तुम्ही आपण सगळे इथं आला.
जर त्यांच्याकडे अजूनही काही आला निरोप तर तुम्ही त्यांना सोबत घेणार आहात.
कुणा कुणाकडे
जरी
जनसुराज्याकडनं निरोप आला तर
निरोप आला
आता सोमवार पण आम्हाला वेळ आहे. आम्ही आज आधी एकवीस पद्धत नॉमिनल आज डिक्लेअर करायचं म्हणून आम्ही एकवीस सीट आपण तो डिक्लेअर करतोय आणि त्यानंतर तर सोमवार पण काही आलं तर विचार करायला आम्ही आमचे ओपन आहे.
चर्चा करून निर्णय घेऊ.
साहेब, तुम्ही काँग्रेसवरती नाराज होऊन किंवा त्या नेत्यांच्यावरती नाराज होऊन तिसरी आघाडी करताय. आता लढाई नेमकी तुमची कुणासोबत असणार? काँग्रेससोबत, महायुतीसोबत, भाजपसोबत, कुणासोबत?
लढाई तर पहिले लढाई तर महायुती याच्याबरोबरच आहे. काँग्रेस बरोबर आमची लढाई असायचा प्रश्न नाही. तर काँग्रेसचं इथलं नेतृत्व जर आम्हाला जवळ करत नसेल तर त्या नेतृत्वाला कुठंतरी आपली आमची महत्व, आमची किंमत ही जनता आमच्या पाठीशी किती आहे हे दाखवण्याचा वेळ आलेला आहे. कारण काँग्रेसचा आमचा वाद नाही आहे, महाविकास आघाडीचा नाही, इंडिया आघाडीचा नाही आहे. फक्त एक व्यक्ती या कोल्हापूरच्या इलाक्याने जी चुकीच्या पद्धतीनं मार्गाला न्यायला लागले ही इंडिया आघाडी, ते थांबवण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
आणि इथं आपल्याला एक सांगावंसं वाटतं की तिसरी आघाडी म्हणून फक्त आप, वंचित बहुजन आघाडी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट फक्त इतक्यावरच नसून यामध्ये सगळ्या बहुजन चळवळ संघटना पण आहेत. मग त्यात बहुजन रिपब्लिक सोशलिस्ट पार्टी आहे, ऐक्य चळवळ आहे, तशा बऱ्याच संघटना आहेत, त्या देखील यात समाविष्ट आहेत. म्हणजे कृपया आपण सगळ्यांनी ते पण लक्षात घ्या.
त्यांच्यासाठी एखादी जागा दिली का नाही तुम्ही?
आंबेडकरी चळवळी सगळ्यांच्या
आहे आहे
त्यांच्यासाठी एखादी जागा सोडल्या का?
ते पोट
त्या म्हणून आम्ही आज अजून आहे ना, अजून वेळ म्हणून आम्ही थांबवलं ना.
एखादी नाही, त्यांच्यासाठी आम्ही ज्या मागतील त्याचं स्वागतच आहे.
नाही, पोट जागा सोडलेली आहे.
कारण आज आमच्या एक्क्याऐंशी जागा तयार आहेत तिघांच्या, त्याचं आम्ही थांबलो का
आमच्या सोडले
त्याच्यामध्ये आरपी आठवले गट पण आहे.
की
नाही नाही, अहो ते माहिती बरोबर आहे, ते आमच्यातलंच असते सगळे असं नाही, पुरोगामी विचारला मानणारा.
तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जी यादी जाहीर केलेली आहे
काय जरा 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 प्लीज,
त्याच्यामध्ये फक्त शिवसेना आणि काँग्रेसचे दोघेच आहेत, जनता दल आणि डावे पक्ष नाही, तर त्यांच्याशी तुमचा काय संवाद?
शिवसेना ही आली तर आम्ही स्वागत करू. उबाठा
चर्चा सुरू आहे त्यांची,
चर्चा सुरू आहे,
चर्चा चालू चालू आहे.
ते दोन सोडून
त्यांच्याशी चर्चा चालू आहे,
चर्चा सुरू आहे.
डावे पक्ष आणि जनता दल नाही आहे, अजून नावं नाही आहे, त्यांच्यावर तुमचा संवाद आहे.
आज त्यांची मागणी आमच्या इंडिया आघाडीमध्ये कुठेच नव्हती, त्यामुळे आज ही इमर्जन्सी घेण्याचं कारण काय की कुठेतरी याला तोंड फुटावं म्हणून त्यांच्याकडनं आज आम्ही त्यांच्याशी संपर्क साधणारच आहे. दोन दिवस आम्हाला अजून वेळ आहे, संपर्क साधून त्याच्यामध्ये काय असेल तर आम्ही त्याचा विचार नक्की करणार.
साहेब, आता ही निवडणूक संपल्यानंतर
सगळ्यांना एबी एबी फॉर्म तुम्ही तुमच्या पक्षाचे
होय
हो, आमच्या आमच्या प्रत्येक पक्षाचे
आमच्या पक्ष आपापल्या
साहेब, ही
फॉर्म जाते.
पक्षाची
हो साहेब, ही निवडणूक संपल्यानंतर तुमची इंडिया आघाडी पुन्हा अबाधित राहणार आहे का बरखास्त केली?
नाही नाही कंटिन्यू ना. मगाशी बोललो साहेब आपल्याला की ही जिल्हा परिषद
नाही, निवडणुका सोडा, निवडणूक सोडून
ते सोळा तारखेनंतर आपण बोलूया नंतर.
अजून आहे.
आता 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 फक्त एकच माझी विनंती आहे आमच्या सगळ्यांच्या वतीनं, कृपया, कारण का सांगतो तुम्हाला मी, अक्षरशः कार्यकर्ता पिचला या, तुम्हाला पण माहित आहे. म्हणजे मी जर तुमच्याच एका पत्रकार बंधूचं उदाहरण सांगितलं तर तुम्हाला शॉक बसेल. आता हे सांगणं व्यवहार्य होणार नाही, पण अतिशय चुकीच्या पद्धतीनं कार्यकर्त्याला जो पिचवायचं काम चालू आहे याच्या विरोधात उद्रेक व्हायला पाहिजे, नाहीतर कार्यकर्ता संपून जाईल अक्षरशः.
नवीन ठीक आहे.
प्रचार सभेत नावं घ्यायची कोण कोण पैसे माहिती.
येस,
म्हणूनच आपल्या सर्वांसाठी ज्याप्रमाणे आम्ही घोषित केले हॅशटॅग कार्यकर्ता पॅटर्न.
कार्यकर्ता पॅटर्न, येस, हॅशटॅग कार्यकर्ता पॅटर्न.
तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचे सगळे, तुम्ही जे तीन पक्ष आहेत ते एक संघ राहणार नाही, तुमच्या प्रत्येकाच्या भूमिका बदलणार आहे.
नाही नाही नाही, एक संघ, एक संघ, एक संघ.
नाही नाही, एक संघ राहणार, एक संघ आमचे.
आम्ही एकत्र इंडिया आघाडी म्हणून एकत्र एकाच विचाराने एकत्र आलेलो आहे, ऑलरेडी आहे, तेच आम्ही विचार पुढे नेणार आहोत.
जाहीरनामा जाहीर होईल दोन
नाही, आपण आम्ही एकत्र राहणार.
आम्ही तिघच की.
सत्तेसाठी उद्या एखाद्या पक्षाला गरज लागली, तुमच्यामध्ये काही मतभेद होणार नाही.
नाही नाही, होणार नाही, होणार नाही. आमच्यात मतभेद हे बघा, आम्ही एका विचारावर प्रेरित होऊन आम्ही इथं आलो, एका विचारावर प्रेरित होऊन, आणि तो विचार आम्हाला जिवंत ठेवायचा आहे, म्हणून आम्ही एकत्रच राहणार.
लिहून घेणार.
आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये विभक्त होणार नाही.
किती जागा?